नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर, हरभरचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे हरभऱ्याचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अमरावतीमध्ये तीनशे चोपन्न कोटी जास्तीत दरमध्ये पाच हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दरमध्ये पाच हजार तीनशे पंचवीस रुपयांनी जात आहे हरभरा. तसेच बीडमध्ये पंधरा क्विंटलचे जास्तीत दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये पाच हजार तीनशे रुपये जात आहे हरभरा. तसंच बुलढाणामध्ये ब्याण्णव क्विंटल जास्तीत दरमध्ये चार हजार सहाशे, सर्वसाधारण दरमध्ये चार हजार पाचशे पन्नास रुपये जात आहे हरभरा. तसेच बुलढाणामध्ये चापामध्ये त्र्याऐंशी क्विंटल जास्तीत दरमध्ये पाच हजार पाचशे सत्तर, सर्वसाधारण दरमध्ये पाच हजार चारशे रुपये जात आहे हरभरा. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये एक क्विंटल जास्तीत दरमध्ये चार हजार आठशे एक्क्याऐंशी रुपये जात आहे हरभरा. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये गड्डामध्ये तीन क्विंटल जास्तीत दर म्हणजे पाच हजार आठशे एक, सर्वसाधारण दरमध्ये पाच हजार आठशे एक रुपये जात आहे. हे होते आजचे हरभरे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.